कृषीमंत्री अमरावती दौऱ्यावर आले असताना कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांना पीक विमा संदर्भात बोलताना एक वादग्रस्त विधान केलं आहे. भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा दिला, असं कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं.
शेतकऱ्यांना तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारीसुद्धा 1 रुपया घेत नाही हो, आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले आणि त्यातून असं वाटतं की आता हे पीक विमा योजना खूपच चांगली आहे की काय, पण प्रत्यक्षात चौकशी केल्यावरती आम्हाला कळलं की आम्ही 4 लाख अर्ज हे नामंजूर केलेले आहेत. म्हणजे सरकार त्याच्यामध्ये कुठेही अडचणीत आलेलं नाही, पण अशा पद्धतीचे लोक अर्ज भरतात, मग कुठेतरी CSC केंद्रावाले हे सगळे उद्योग करत असावेत असा माझा अंदाज आहे. त्याची चौकशी सुरू आहे, त्याच्यावर काही लोकांना कारवाई करायला सांगितलेली आहे, पण याच्यात सुधारणा करणं आवश्यक आहे. त्यामुळे सुधारणा काय काय करायच्या, कशा करायच्या आहेत ते मुख्यमंत्री महोदयांशी बोलल्यानंतर, उपमुख्यमंत्री महोदय बोलल्यानंतर ठरवेल.
या वक्तव्यावर खासदार बळवंत वानखडे काय म्हणाले पाहूया.
माणिकरावजी कोकाटे असे वाचाळवीरासारखे कसे बोलतात हे समजत नाही, लक्षात येत नाही. कारण मागंसुद्धा शेतकऱ्यांच्या बाबतीत असंच त्यांनी वक्तव्य केलं होतं आणि आता तर हद्द पार केली त्यांनी की 1 रुपया भिकारीसुद्धा घेत नाही, आम्ही विमा की शेतकऱ्यांना विमा त्यामध्ये देतो. तर हे अतिशय चुकीचं वक्तव्य आहे, त्याचा निश्चितच निषेध केला पाहिजे. परंतु मला हे सांगायचं आहे की 1 रुपयात पीक विमा हे काही सरकार शेतकऱ्याला भीक देत नाही किंवा सरकारचे स्वतःच्या माणिकराव कोकाटे स्वतःच्या खिशातून पैसे देत नाहीत. हे सरकारचेच पैसे आहेत आणि सरकारलाच जमा होणार आहेत. कारण विमा कंपन्यांची सुद्धा तेवढीच बदमाशकी आहे आणि सरकारची सुद्धा तेवढीच बदमाशकी आहे की ते विमा शेतकऱ्यांना न देता 20% नफा ठेवून जे शेतकऱ्यांना वाटायचे असतात ते शेतकऱ्यांना वाटत नाही, ते सरकारला जमा करतात आणि सरकार आणि विमा कंपन्या हे दोन्ही मिळून त्याचा मलिदा लाटतात.
विदर्भ माझा न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.